नमस्कार, मी स्नेहल. मी नेहमीच तुम्हाला साध्या आणि सोप्या अशा रेसिपीज दाखवण्याचा प्रयत्न करत असते. ज्या रेसिपीज अगदी पटकन आपल्या घरातल्या साहित्यामध्ये होतील अशाच रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते. आजसुद्धा आपण इथे अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होईल अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण रवा मोजणार आहे त्याच वाटीने सुद्धा पाणी आपण इथे मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये हवं आहे त्या प्रमाणात इथे वाटी एक वाटी किंवा 2 वाटी रवा असा तुम्ही मोजून घ्या. जर 2 वाटी रवा घेतला तर 4 वाटी पाणी घ्या. मी इथे एकच वाटी रवा घेतला आहे, त्यामुळे इथे मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता रवा आपल्याला चांगला चमच्याने हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये एकही गुठळी तयार होणार नाही असं आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी अगदी साधी सोपी असल्यामुळे तुम्ही पटकन बनवू शकाल. आता इथे 1 चमचा आपण चिली फ्लेक्स टाकला आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून टाकली तरीही चालेल. इथे मूठ भरेल एवढी आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी याच्यामध्ये गुठळी ठेवायची नाही आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. आणि इथे 1 चमचा म्हणजे 1 चमच्याने आपण जेवढा अंदाज होईल त्या अंदाजाने मीठ टाकलेलं आहे. तुमच्या अंदाजाने मीठ टाका. मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण हे मिश्रण आपण गॅसवर ठेवल्यावर ते थोडंसं कमी होतं. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवलं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं. गॅस हा थोडासा मीडियम ठेवायचा, नाहीतर ते खाली लागेल. आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं आहे. अगदी त्याचा एक सारखा गोळा होईल असं आपल्याला ते हलवत राहायचं आहे. इथे आपण तेलाचा बिलकुल वापर नाही केला, अगदी बिनतेलामध्ये आपली ही रेसिपी तयार होत आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं जिरं जरी टाकलं तरी खूप छान लागतं. आता हे पूर्ण चमच्याने हलवून घ्यायचं. बघा त्याचा एकसारखा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. माझ्या या नवनवीन रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. लाईक करायला मी तुम्हाला हक्काने सांगत आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करणं खूप गरजेचं असतं. आता याचा एक गोळा तयार होत आहे आणि हा गोळा बघा असा एकसारखा गोळा तयार झाला आहे. कढईपासून आपलं ते पीठ सुटायला लागलं आहे. आता हे चमच्याचं जे पीठ आहे मी सुरीने काढून घेते आणि याच्यावर 1-2 मिनटं आपण झाकण ठेवूया.
गॅस आपण एकदम स्लो केलेला आहे. अगदी 2 मिनिटांनंतर आपण ते काढलेलं आहे तर कढईला ते चिटकलेलं आहे. आता इथे ताटलीमध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता ते तेल आपण ताटलीला पूर्ण चोळून घ्यायचं आहे. आणि जे आपण कढईमध्ये शिजवून घेतलेला रवा आहे तो आपल्याला आता यावरती थापून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सहज निघतो ते आणि मस्त असा रवा शिजलेला आहे. आता थोडंसं एका वाटीमध्ये आपण पाणीसुद्धा घेतलं आहे आणि हाताला पाणी लावून असं आपण ते जसं आपण भाकरी थापतो त्या प्रमाणात इथे मी ताटलीला ते थापून घेतलेलं आहे. आणि ही recipe अगदी सोपी, म्हणजे तुम्ही 10 मिनिटांमध्येच बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे अचानक पाहुणे जर येणार असतील तर तुम्ही ही बनवू पण शकता. आणि अशी recipe बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहुणे कधी येतील किंवा नाश्त्याचा टाईम असेल तेव्हा तुम्ही ही एन्जॉय करू शकता. आता हे आपण सुरीने असं रेषा मारून घेतल्यात आणि त्याचे असे आपल्याला जसे आपण शंकरपाळीचे काप करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे त्याचे काप करून घ्यायचे. ही अशीच जर बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली आणि हवं तेव्हा तुम्ही ही खाऊ शकता. आता हे थोडं थंड होऊन दिलं आहे मी, एक 10 मिनटं आपल्याला हे थंड होऊन द्यायचे, 10 ते 15 मिनटं. आणि 10 ते 15 मिनटामध्ये ह्या अशा त्याच्या वड्या निघतात. हे बघा, एवढ्या जाडीच्या मी वड्या तयार केलेल्या आहेत. आता ही वडी तुम्ही अशाच ताटलीमध्ये काढून मी तुम्हाला दुसऱ्यासुद्धा काढून दाखवत आहे. अगदी सहज निघतात, आपण खाली तेल लावल्यामुळे त्या सहज निघतायत. अगदी साधी सोपी आणि घरातल्या साहित्यामध्येच तयार होणारी ही recipe आहे. आता या ज्या आपण वड्या केल्यात या अशाच तुम्ही खाऊ शकता. मी तुम्हाला याचे 2 प्रकार दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता या वड्या आहेत ह्या अशाच तुम्ही ढोकळ्यासारख्यासुद्धा खाऊ शकता. यावरती तेलाची फोडणी टाकून अशाच खाऊ शकता किंवा बघा किती सुंदर दिसतायत, या तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता. मी तुम्हाला अशाच दाखवत आहे, या किती सहज निघतायत त्या आणि खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. आणि रवा जो आहे तो आपला शिजलेला आहे, त्यामुळे अजिबात कच्चा या लागत नाही. मस्त आपण वाफ घेतल्यामुळे तो रवा शिजलेला आहे. जर तुम्हाला तेलकट नको असेल तर तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता. आता हे जे आहे हे आपण मी डीप फ्राय करणार आहे. आता डीप फ्राय करताना काय करायचं, तेल जे आहे हे कडकडीत करून घ्यायचं, कारण ज्या वड्या आहेत त्या एकमेकाला चिटकतात आणि या वड्या जेव्हा चिटकतात तेव्हा बिलकुल घाबरायचं नाही. त्या जेव्हा तळल्या जातात ना तेव्हा आपोआप सुटतात, त्यामुळे त्या जरी चिटकल्या तुम्ही अजिबात घाबरू नका. मस्त त्या सैल होतात, सुटतात आणि एकमेकाला तळून झाल्यानंतर अजिबात चिटकत नाहीत. मस्त असा हा कुरकुरीत नाश्ता आपला इथे तयार होत आहे. यासोबत तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉससोबतसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता आणि तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा मधल्या वेळामध्ये या मुलांना खायला बनवू शकता. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना वेगवेगळं काहीतरी हवं असतं, अशा वेळात तुम्ही हे पटकन झटकन बनवू शकता. या मस्त आपल्या अशा कुरकुरीत फ्राय झालेल्या आहेत आणि फ्राय केल्यानंतर तर त्या खूपच सुंदर अशा लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि माझा व्हिडिओ कुठून कोणत्या भागातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. कमेंट वाचायला खूप आवडतात. आता ज्या बाकीच्या ज्या आहेत दुसऱ्या त्यासुद्धा मी इथे फ्राय करून घेत आहे. अशाच पद्धतीने मी या सर्व ज्या वड्या आपल्या आहेत या फ्राय करून घेत आहे आणि हा आपला मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर ह्या बघा आपल्या ह्या वड्या पूर्ण अशा तळून झालेल्या आहेत. आता या मी सॉससोबत दिलेल्या आहेत. तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. अगदी मस्त आतून पोकळ अशी टम्म फुगलेली आहे, ती आतून पोकळ आहे, अजिबात कच्ची नाही आहे. हे बघा किती मस्त अशी फुगलेली आहे. Thank you.